नमस्कार मंदाताई. नमस्कार मंदाताई, लाडू झाले का तयार? धनत्रयोदशीच्या <laughs> दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ताई नमस्कार. झाला का चहा पाणी? लाडू बनवले का? रामकृष्ण हरी. रामकृष्ण ताई, रामकृष्ण हरी. नमस्कार ताई. लाईक केले, धन्यवाद. सोनाली ताई नमस्कार. सोनाली ताई नमस्कार. झाला का चहा पाणी? ये भावा, लाईट नाही काय? विशाल दादा, लाईट आहे हो, तिकडे लाईट. लाईट आहे. करंजी बनवत आहे श्रावण दादा. लाडू बघितले हो ताई, लाडू बनवले हो ताई ना. खूप छान लाडू बनवत होते हो ताई तुम्ही. खूप छान, खूप छान. बाबा, कसला आवाज येतोय? आवाज येतोय का? तिकडं बाहेर आटा चिक्की चालू आहे ना दादा, त्याचा आवाज येतोय. आता अजून तर आवाज काय चालू करायचा आहे गाईंचा दूध धारा. नमस्कार सोनाली ताई. विशाल दादा कुठून? हागायला आलाय काय? अरे तुला कळतंय का बाबा, इकडे काय हागायला येतंय का? तुला दाखवू का? काय बोलतोय विशाल बाबा? लाईव्ह कुठं चालू करतात कळत आहे तुला? तुला आता उघड नाही तर तिने दिसणार नाही तुला. ब्लू आहे ना तुमच्याकडे? हो, सोनाली ताई गेल्यात वाटतं. थांबा दीपाताई, म्हणतात ताई तुम्हाला देतोय. Blue option, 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 option. नियंत्रण कक्ष. द्या दान का? अरे पाण्याचा आवाज येतोय. लोक रेसिपी लपवलीत. काय बोलावं ते तर कळलं पाहिजे. विचारून घ्यायचं, दादा काय करतोय? पाठवा मग. मग काय करताय, सोडताय तुम्ही? रामकृष्ण हरी सर्वांना. सायली ताई नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे हो. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. झाला का चहा पाणी? हो ताई, चहा पाणी झाला हो. लाईक केलं, धन्यवाद ताई. लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. हो का म्हणता ताई, बरोबर केली का मग? सोनाली ताई एक नंबर, एक नंबर ढगात पाठवून दिलं तुम्ही. मंदाताई नमस्कार करताय. सायली ताई नमस्कार. सायली ताई बोलतायत मंदाताई तुम्हाला. एकदम बरोबर सोनाली ताई, एकदम बरोबर. ते त्याला वाटलं इकडे मी अंधारात, ते लाईटचा उजेड आहे ना, कमी पडतं ताई इकडे, त्याच्यामुळे इकडे काही कळत नाही. आणि मी जे पाणी ना गाईंची जे सडं धुत होतो, तर त्याला वाटलं काही दुसरंच वाटलं त्याला. जाऊ दे, आपल्याला काही करायचं, ढगात पाठवला ना. अशा वेळेस अजिबात विचार करायचा नाही. बरोबर ताई. सोनाली ताईकडे होता ग्लो, तेवढा होता ताई, येईल होते त्याच्यामुळं. काय हो सोनाली ताई, तुम्ही नाही बनवले लाडू? सायली ताई, गेलात का तुम्ही? काय आवरले का काम तुमचे? अशा वेळेस अजिबात विचार, खरं आहे ताई, मंदा ताई. संगीता ताई, हाय दादा. संगीता ताई नमस्कार, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. संगीता ताई नमस्कार, मला रिटर्न करा. सायली ताई, आवरले का कामं तुमच्या शेतातले? सोयाबीन काढायची झाली का हो? नाही बनवले श्रावणदादा लाडू, उद्या बनवणार. हो का ताई? किराणाच भरला का नाही ताई? सोनाली ताई, किराणा आणला का नाही लाडूचा? त्या दिवशी तुम्ही लय भारी किराणा टाकला होता इकडं, भाजीपाला एकदम भारी बनवून आणते होते बाजारहून तुम्ही. एक नंबर व्हिडिओ बनवला होता. आले आवरत काम. हो का सायली ताई? काम आवरत आलं का? तुमच्याकडे खूप पाऊस आहे हो सायली ताई, खूप पाणी, म्हणजे पाण्यात सोयाबीन सोंगायची खूप अवघड आहे. त्याच्यात तुम्ही मजूर लावती नाही आणि घरच्या घरीच हँडल करते सायली ताई तुम्ही. सोनाली ताई नमस्कार बोलताय संगीता ताई.
सायलीताई यांच्या ज्या लाईव्ह आहे ना, संगीताताई, मंदाताईच्या लाईव्ह आणि तुमच्या संगत असतात, त्याच्यामुळे ती तुमच्या लाईव्हवरती नाही येतो. तुम्ही एकमेकांच्या याच्यावर जात नाही, ती एकच वेळेस येते तुमच्या लाईव्ह. 9चा टायमिंग. संगीताताई बोलतायत. मंदाताई नमस्कार. नमस्कार सर्वांना. भावाच्या घरी लाडू खायला या. सर्वांना एक साथ नमस्कार. या बा, ह्या दिसत्या का आता काही? लाईट आहे ना, फोकस कमी पडतो त्याचा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उठ ग हो. Thank you Shravan दादा. जाते दादा. हो हो, चालेल ताई. सायली ताई, स्वयंपाक चालू आहे काय सायली ताई तुमचा? बाय बाय ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद ताई तुमचं. असंच दररोज येत जा आमच्या लाईव्हला, बरं सपोर्ट करत जा. सर्व ताई दादांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मंदाताई, आज काय बनवलं मग? मंदाताई, झाले का कांदे लावून? मंदाताईचे झाले कांदे लावून, लवकरच झाले, त्यांच्या बाया खूप होत्या. सोनाली ताई, आपल्या भावाच्या पाठीमागे आपण खंबीर आहोत. खरं आहे सोनाली ताई आणि मंदाताई, संगीताई, एकदम खरं. असंच पाहिजे हो. शेतातले काम सगळे. सोनाली ताई, मंदाताई आणि संगीताताई, तुमचा छोटा भाऊ म्हणून मला पुढं घेऊन चला. मी तुमच्या पाठीमागे येतोय. तुम्ही पुढं, मी माग. हो मंदाताई, एकदम बरोबर ना पण. हो दादा, स्वयंपाक चालू आहे. हो ताई, स्वयंपाक करा, बिंदास स्वयंपाक करा. आला तुम्ही, खूप सपोर्ट केला, धन्यवाद सायलीताई. सोनालीताई, आज लाडू बनवले, करंज्या बनवत आहे. मंदाताई बोलत आहे. हो का मंदाताई? संदीप बर्डे, काय चाललंय दादा, कुठून बोलताय? येवला नाशिक दादा. श्रावण दादा, तू कधी मढीला आला होतास का? हो ताई, आला होतो मढीला. आता आलतो. मे जूनमध्ये आलतो, मे किंवा जूनमध्ये मढीला आलो होतो. आमचे घरचे येत असतात हो.
म्हणता ताई, तुम्ही त्या दिवशी फोटो बघितला ना घरामध्ये आमच्या देवाऱ्यात, मला त्या दिवशी वाटलं का तुम्ही विचारलं होतं ना. हो, बाय बाय. सपोर्टिंग कमेंट सायलीताई, बाय बाय सायलीताई. लाईक करू का एकदा? करा दादा, लाईक करा. रोहन चव्हाण, लाईट लावा. दादा गोठ्यामध्ये आहे, एवढा उजेड नाही इथं. गाई दूध काढायचं काम चालू आहे. संदीप दादा नमस्कार बोलत आहे सायलीताई. लाईक करू का एकदा? विचारायची गोष्ट आहे का दादा? लगेच करून टाकायचं लाईक. दादा, काम चालू आहे गोठ्यामध्ये, वेळच भेटत नाही लाईव्हला दिवसभर. लाईव्ह घ्यावा तर पुन्हा काम निघतं पाठीमागं, त्याच्यापेक्षा लाईव्ह निवांत घ्यायची संध्याकाळी. आणि आमच्या ताईंची लाईव्ह असते संध्याकाळी, त्याच्यामुळं लेट पण घेता येत नाही. काय गायींची धार काढताय का? हो विजय दादा, गायींची धार काढतोय. श्रावण दादा, तू बोलला स्वामी समर्थांचा भक्त आहे म्हणून, मग फोटो पाहिला तर थोडा कन्फ्यूज झाली. मला माहिती आहे मळीचा काय. ताई, असा विषय आहेत. सोनाली ताई, मी स्वामी भक्ताची, पण आमचा भाऊ आहे का, भाऊ आणि मम्मी ते कानिफनाथांचे भक्त आहे. मी स्वतःलाही भक्त घरामध्ये. मी पहिल्यापासून सोनालीताई स्वामींचा भक्त आहे. मला स्वामींचं पूर्ण वेळ आहे. मी लाईव्ह घेण्याच्या आधी ना, शक्यतो मी आता गाई दूध काढत असतो ना, स्वामींचं तारक मंत्र हेच चालू असायचं माझ्या याच्यावर मोबाईलवर शक्यतो. पण आता मी यूट्यूबच्या नाद लागला ना, त्याच्यामुळं स्वामींचं थोडा पाठीमागं टाकलंय. नाही तर स्वामीसारखी सेवा कोणतीच नाही ताई. कानिफनाथाचं चांगलं आहे हो ताई, पण कानिफनाथच आहे ना, एवढं आपल्या डोक्याच्या बाहेर आहे ती सेवाला कडक आहे ती कानिफनाथांची. हाय का सोनाली ताई तुम्ही? सर्वांनी छान छान कमेंट करा, अन्यथा ढगात पाठवले जाईल. <laughs> दादा, गाई पाहना चोरीला अगोदर धारा काढा. दादा, माझा हात एकच काफी दादा गाय धुवायला. जर दोन्ही हाताची बरोबरी करतो. दादा, मी 2017 पासून गाईंचं दूध काढतोय. आणि गाई आता ज्या आहे ना, ज्या पाराठ्या गाई एवढा दूध देत नाही या, आता दूध कमी झालेलं आहे दादा, त्याच्यामुळं पानं चोरण्याचा विषय येत नाही. तुम्ही बरोबर बोलले दादा.